नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये Amrut Khajana Life Manisha चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला, या ठिकाणी एक पार्सल आलेलं आहे. यावरती अगस्ती नाव आहे माझ्या मोठ्या मुलाचं. तर बघूया आपण यात काय त्याने मागवलेलं आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे, तुम्ही पण एक्सायटेड असालच याच्या आतमध्ये काय आहे ते पाहण्यासाठी. चला ओपन करूया. चला तर बघूया याच्या आत काय आहे. नाही निघत आहे, खूपच स्टाईल आहे. आपण कात्री घेऊया. आणि मोठ्या मुलाने ह्या वर्षी खूप शॉपिंग केलेली आहे. होपफुली <laughs> आपण इथून कापूया. याच्या आत काय आहे? चला आपण आता काढूया. वाव, खूपच सुंदर कलर तर खूपच छान आहे. हे बघा, आवडलं तुम्हाला? तर हे हंड्रेड पर्सेंट काश्मिरी आहे. तर याची प्राइस नाही आहे. तर आधी हे आता त्याने ऑनलाईन मागवलेलं आहे. तर हे मोठ्या मुलाने मागवलेलं आहे ऑनलाईन. आणि मध्ये तो दुकानात गेलेला तर तो म्हणाला की तीनशे डॉलर याची प्राइस आहे. तर हे एवढं महाग का तुम्ही म्हणत असाल? आता त्याने ऑनलाईन कितीला मागवलं आहे माहिती नाही. आणि हे अगदी सॉफ्ट आहे, हे बघा, पाहिलं, खूप मऊ आहे, खूपच मऊ आहे आणि अगदी पातळ आहे. हे बघा, पाहिलं, अगदी पातळ आहे. आणि आता तुम्ही म्हणत असाल हे इतकं महाग का? तर काश्मिरी आणि ऊलमध्ये काय फरक आहे? तर मेंढी मेंढी माहिती असेल तुम्हाला, मेंढी जी आहे मेंढी ती ऊल देते आणि काश्मिरी जी आहे ती शेळी देते, म्हणजे बकरी. तर वर्षाला तीन किलो मेंढी लोकर देते आणि शेळी फक्त शंभर ग्रॅम काश्मिरी देते आणि त्यातून पण स्वच्छ करून फक्त पन्नास ग्रॅम उरते. आणि एक प्रॉडक्ट बनवण्यासाठी म्हणजे एक वस्तू, एक sweter बनवण्यासाठी चार शेळींपेक्षा जास्त शेळींचा वापर करावा लागतो. तर एका शेळीच्या <laughs> काश्मीरमध्ये तो होऊ शकत नाही, करेक्ट? तर चार शेळींपेक्षा जास्त शेळींचा यात उपयोग करावा लागतो आणि हे खूप डेलिकेटेड काम आहे आणि खूप मेहनत घ्यावी लागते आणि म्हणूनच हे एवढं महाग आहे. तर हे उलपेक्षा आठ पटीने जास्त गरम असतं आणि म्हणून हे महाग आहे. आठ पटीने उबदार, ओके, उलपेक्षा आठ पटीने हे उबदार असतं आणि म्हणूनच याची एवढी किंमत आहे. पूर्ण जगभरात उलनचा जे बिझनेस करतात तर फक्त फाईव्ह पर्सेंट याचं उत्पादन निघतं जगभरात, फाईव्ह पर्सेंट, आणि म्हणूनच हे खूप महाग आहे आणि अगदी पातळ आहे. याला क्रू नेक म्हणतात. कोणता नेक आहे? Crew neck. हे बघा, हे मीडियम साईजचं आहे आणि याच्यावरती प्राइस नाही. आठ पटीने उबदार आणि मोठी मोठी जॅकेट घालायची गरज नाही तुम्हाला, एकच हे घातलं की झालं, हो ना? नाही तर ते खूप मोठी मोठी जॅकेट घालून चालायला पण नाही होत आणि काम पण नाही होत. तर हे असं आहे. तुम्हाला जवळून, तुम्हाला हे जवळून दाखवते. हे बघा किती सॉफ्ट आहे, हे बघा, दिसलं? अगदी सॉफ्ट आहे आणि अगदी पातळ आहे. हे बघा, हे बघा अगदी पातळ आहे, दिसतंय? आणि हंड्रेड पर्सेंट cashmere आहे. हे बघा, हंड्रेड पर्सेंट मंगोलियन cashmere. किती हे बघा, आपल्याला म्हणजे आपल्याला तर सगळ्यांचे तर आपल्याला सगळ्यांचेच आभार मानले पाहिजे. सृष्टीतून, सृष्टीमधून, निसर्गामधून आपल्याला खूप खूप गोष्टी मिळतात, तर सगळ्यांचीच पूजा झाली पाहिजे, हो की नाही? प्रत्येक गोष्टीकडनं आपल्याला जे मिळतं त्यांची आपण पूजा केली पाहिजे. <laughs> किती छान आहे. <laughs> झाडांवरती प्रेम करायला पाहिजे, प्राण्यांवरती प्रेम करायला पाहिजे, सगळ्यांवरती प्रेम करायला पाहिजे, हो की नाही? खरंच ना, काय खरंच. आणि बनवणाऱ्याची सुद्धा किमया बघा ना, किती छान हो ना बनवलाय. कलर खूप छान आहे. आवडला का तुम्हाला हा कलर? नेव्ही ब्ल्यू वाटतोय ना, नेव्ही ब्ल्यूच आहे कलर हा. हे बघा. आणि आम्ही ब्लॅक फ्रायडेची शॉपिंग करून आलो, तर हे ऑनलाईन मागवले आणि ब्लॅक फ्रायडेच्या दुसऱ्या दिवशीच हे आलेलं आहे. तर हे सायबर मंडेला नाही मागवलेलं त्याने. तर <laughs> त्याला मी म्हणाले पण इतकी शॉपिंग केली आणि तू हे काय मागवले? <laughs> छान आहे. म्हटलं एवढं महाग. छान आहे. आवडलं का तुम्हाला? एवढीशी वस्तू आहे पण त्याच्यात मेहनत खूप आहे ना, अगदी डेलिकेटेड काम आहे. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि मी सांगितलेली माहिती कशी वाटली? तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा, त्यांना पण आपल्या चॅनलवरती जॉईन करून घ्या. आणि तुम्हाला असेच अजून शॉपिंगचे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. भरपूर भरपूर शॉपिंग केलेली आहे मी, शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे, त्यात मी बॉक्सेस पण दाखवलेत तुम्हाला. आणि जसं जसं मला वेळ मिळतो तसतसे मी ओपन करत जाणार आहे आणि तुम्हाला दाखवत जाणार आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या कंट्रीमधून, कोणत्या सिटीमधून पाहत आहात तेही मला नक्की सांगा. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.